Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
उपस्थित आहे hemant godse. बघूया त्यांची प्रतिक्रिया काय आहे. एवढ्या अटीतटीनंतर त्यांना तिकीट महायुतीतर्फे भेटलेलं आहे, जाहीर करण्यात आलं, भाजप कार्यालयात ते आहे. नेमकी त्यांची प्रतिक्रिया ते आपण बघूया. इथं
हो.
नेमकी काय पहिली प्रतिक्रिया काय आहे एवढ्या वाट बघितल्यानंतर वेटिंग नंतर तिकीट भेटलंय?
प्रथमतः या ठिकाणी मी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री व शिवसेनेचे मुख्य नेते शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, अजितदादा, राजसाहेब, आठवले साहेब, कवाडे साहेब अशा सर्व महायुतीच्या सर्व मित्रपक्षांच्या नेत्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की ज्या विश्वासाने त्यांनी या ठिकाणी नाशिक लोकसभेची जबाबदारी आपल्यावरती दिलेली तर यशस्वीरित्या ती पार पाडू असं आपण खात्रीने सांगतो.
भुजबळ आणि जे भाजपतले काही नाराज दावेदार होते त्यांना तुम्ही कसं समजवणार, त्यांना कसं बरोबर जोडणार?
निश्चितच महायुतीच्या सर्वच पदाधिकाऱ्यांना, सर्वच भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, RPI, Kawade गट अशा सर्वांना, सर्व पक्षाच्या महायुतीच्या मित्र पक्षाच्या सर्वच पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन आपण त्या ठिकाणी काम करू.
साधारण प्रचार एक महिन्यापूर्वी विरोधकांचा सुरू झाला आहे, असं नाही वाटत का की बडी देर कर दे, कारण तिकीट तर तुम्हाला भेटणार होतं, तुम्ही पण आशावादी होता, पण खूप उशिरा घोषणा झाली.
हा निश्चित आपला शेवटच्या टप्प्यामध्ये असल्या कारणानं पहिला, दुसऱ्या, तिसऱ्या टप्प्याच्या उमेदवाऱ्या करणं, त्यांच्या माघारी त्यांच्या निवडणुकीचं नियोजन करण्यामध्ये आणि त्याचबरोबर महायुतीच्या मध्ये 3 पक्ष आहेत आणि त्यामध्ये देखील काही जागांवरती तिढा होता, तर निश्चित तो सुटला. परंतु त्याचा मला असं वाटतं का प्रचार आपण या अगोदरच आचारसंहिते अगोदर एक फेरी मारली होती, त्यानंतर पत्रकं, स्टिकर्स म्हणजे आपण प्रचारामध्ये पुढंच आहोत. उद्या आपला अर्ज भरताना लक्षात येईल की आपण कशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी केलं.
तुमचा महत्त्वाचा प्रचाराचा मुद्दा काय असणार आहे?
हा विकासाच्या मुद्द्यावरच ही निवडणूक आपण लढणार आहोत.